लघुकथा शेवटचा दिवस. आज शेवटचा दिवस होता. सगळं काही नेहमीसारखं होतं, पण आतून काहीतरी वेगळं जाणवत होतं. विजया मॅडमने 30 वर्ष शाळेत शिकवलं होतं. कितीतरी विद्यार्थ्यांना घडवलं होतं. अनेक यशस्वी व्यक्तिमत्व तिच्या वर्गातून बाहेर पडली होती. पण आज ती वर्गात शेवटचं पाऊल ठेवत होती. निवृत्तीचा दिवस. सकाळी शाळेत पोचल्यावर सगळं शांत वाटत होतं. सहशिक्षक, कर्मचारी सगळ्यांच्या चेहऱ्यावर वेगळीच भावनांची झळक. विजया मॅडम वर्गात गेल्या. मुलं उठून उभी राहिली. त्यांनी हाताने शांत बसायला सांगितलं आणि सहजपणे बोलायला सुरुवात केली. "मुलांनो, आज मी तुम्हाला काही शिकवणार नाही. आज मी तुम्हाला फक्त ऐकणार आहे." सगळे मुलं आश्चर्यचकित झाले. एक मुलगा उठला, म्हणाला, "मॅडम, तुम्ही दररोज शिकवता, पण आज आम्ही तुम्हाला काहीतरी सांगायचं ठरवलंय." मुलांनी पुढे येत मॅडमसाठी खास कवितांच लिहिली होती. काहींनी त्यांचे लहान लहान अनुभव सांगितले. मॅडम कशा वेगळ्या पाळीला हसवतात, कधी रागवतात, कधी खाऊ देतात आणि कधी न सांगता डोळ्यांत पाणी आणतात. मॅडमच्या डोळ्यांतही पाणी आलं. त्या म्हणाल्या, "मुलांनो, शिकवणं हे माझं काम नव्हतं, ते माझं आयुष्य होतं. प्रत्येक वेळी पाटीवर लिहिताना मी माझं मन उघडत गेले. तुमच्यात माझा एक तुकडा राहिला आणि माझ्यात तुमचं बालपण." संध्याकाळी सगळ्या शाळेनं त्यांचा निरोप समारंभ साजरा केला. फुलं, गिफ्ट, भाषण सगळं होतं. पण विजया मॅडमच्या डोळ्यांतला आनंद एका गोष्टीसाठी होता. एका विद्यार्थ्याने पुढे येत विचारलं, "मॅडम, उद्याही तुम्ही शाळेत येणार ना? पाहुण्या म्हणून का होईना?" त्या हसल्या, म्हणाल्या, "शाळा माझ्या श्वासात आहे. मी नक्की येईन. फक्त आता शिकवायला नाही, शिकायला." त्या दिवशी शाळा, विद्यार्थी आणि विजया मॅडम तिघांच्याही मनात एक नवा धडा लिहिला गेला. प्रेमाचा, आठवणींचा आणि सतत शिकत राहण्याचा. धन्यवाद मित्रांनो. गोष्ट आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.